राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. पोळ्या आपल्या घरात रोज आपण बनवतो. बऱ्याचदा पोळ्या उरतात, तर यापासून आजी पणजीच्या काळातील स्वादिष्ट, रुचकर, आरोग्यासाठी पौष्टिक लाडू बनवता येतो. हा लाडू झटपट केव्हाही करता येतो. उरलेली पोळी बीपीच्या रुग्णांसाठी फार फायद्याची मानली जाते. बीपी कमी होते, मात्र फार कमी लोकांना हे माहीत आहे. बीपीसाठी रामबाण उपाय उरलेली पोळी. चला तर फटाफट लाडू पाहूया. त्यासाठी मी इथे या उरलेल्या 4 पोळ्या घेतलेल्या आहे. सगळ्यात आधी आपण उरलेल्या पोळ्यांचे आपण अशा प्रकारे तुकडे करून घेऊ. आता पोळ्यांचे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊ. काहीही न घालता आपण हे फिरवून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे मी किंचित बारीक पोळ्या फिरवून घेतलेल्या आहे. यापेक्षा आपल्याला जास्त बारीक नाही फिरवायच्या आणि जाडसुद्धा नाही ठेवायच्या, नाही तर मग लाडू वळताना आपल्याला त्रास होईल. आता लाडू कसे करायचे ते पाहूया. त्यासाठी गॅसवर मी पॅन तापायला ठेवलेला आहे. त्यामध्ये घालूया 1 चमचा साजूक तूप. इथे मी 8 ते 10 काजूचे तुकडे करून घेतलेले आहे, ते घालू. त्यानंतर 8 ते 10 बदाम आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहे, ते घालू. आणि गॅसची फ्लेम मीडियम आणि थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण काजू बदाम परतून घेऊ. साधारण मिनिटभर झालेला आहे. इथे मी थोडंसं खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे, ते पण आपण यासोबत परतून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आणि सतत चाळ देत आपण परतून घेऊ. काजू, बदाम, खोबरे परतून झालेले आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गॅस मी पुन्हा ऑन केला आहे. आता यामध्ये ज्या पोळ्या आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या आहे त्या घालू. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि सतत चाळ देत आपण पोळ्या छान परतून घेऊ. यामुळे काय होतं, लाडू बऱ्याच दिवस टिकतो आणि लाडू खूप छान चविष्ट बनतो. तर साधारण लो फ्लेमवरती मी हे 5 ते 6 मिनटं छान परतून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात रंग देखील बदललेला आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. गरम असताना आपल्याला यामध्ये चुकूनसुद्धा गूळ घालायचा नाहीये, गार करूनच गूळ घालायचा आहे. आता हे जे पोळ्या आपण मिक्सरमधून फिरवल्या होत्या ह्या बऱ्यापैकी गार झालेल्या आहे. एकदम थंड नाही करायच्या, थोड्याशा गरम असल्यानं तरी चालतील. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. तर मी साधारण 0.75 वाटी गूळ किसणीवरती किसून घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, लाडू पटकन बांधला जातो. आणि यामध्ये आपल्याला घालायचे हे जे आपण तुपामध्ये ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचा किस परतला होता ते घालू. व्यवस्थित हाताच्या मदतीने आपण सगळं सारण एकजीव करून घेऊ. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक साधारण पोहे खायचे 2 ते 3 चमचे आपण यामध्ये साजूक तूप घालू, म्हणजे काय लाडू व्यवस्थित वळला जाईल. जर गूळ घातल्यानंतर लाडू व्यवस्थित वळला जात असणार तर आपल्याला तूप घालायची आवश्यकता नाही आणि लाडू वळला जात नसणार तरच आपल्याला तूप घालायचं आहे. पोळी जर तुम्ही मिक्सरमधून एकदम बारीक फिरवली ना तूपसुद्धा खूप कमी लागतं, पण थोडीशी आपण दरदरी पोळी ठेवली ना तर लाडू दिसायलाही छान दिसतो आणि चवेला तर एक नंबर भारी लागतो. आता आपण हव्या त्या आकाराचे लाडू वळून घेऊ. तुम्हाला लाडू लहान मोठा कसा हवा आहे त्यानुसार लाडू वळावा. लाडू व्यवस्थित वळल्या जात नाहीये त्यामुळे मी पुन्हा थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरमधून फिरवताना मी ड्रायफ्रूट्स साईडमध्ये काढून घेतले, नाही तर मग ते कसं ड्रायफ्रूट्स दिसणारच नाही आपल्याला. आणि पुन्हा आपण लाडू वळून घेऊ. आता बघा किती छान मस्त लाडू वळला जात आहे. आणि वरती आपण आपल्याला आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स लावायचे. ड्रायफ्रूट्स घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालतील. तर इथे सगळे लाडू वळून झालेले आहे. या लाडवांना तहान लाडू, भूक लाडू, मलिदा लाडू, पोळ्यांचा लाडू, चपातीचा लाडू आणि छोटा भूक लाडू असे सुद्धा म्हणतात. मुलांना शाळेत 2 डबे असतात, त्यामध्ये तुम्ही छोट्या डब्यामध्ये हा लाडू दिला त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.